नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
5 जून पर्यावरण दिनानिमित्त विद्यामंदिर शाळा निपाणी या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील वाडकर भैया, स्वरनिनाद गायन विद्यालयाचे आदरणीय माननीय श्री राजेंद्र कौंदाडे सर, तसेच श्रीमान सुहासभाई शहा, कुमार मंदिरचे शिक्षक खोत सर, तसेच विद्यामंदिरचे हेडमास्तर PM Patil sir, तसेच शिक्षक शिक्षिका व तुळशी भजनी मंडळ आणि सर्व माजी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी सचिन पावले, महेश भोयटे, शीतल भोयटे, सौ आरती सुगते, गणेश निंबाळकर आणि विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी असे सांगितले की आपण आरोग्यमय व तंदुरुस्त राहणे तितकेच गरजेचे आहे, त्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आले असे सांगितले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.